भारतीय जनता पार्टीचा जरा से आवाज येत नाही अकोले शहरात काढला पाहिजे भाजपचा काहीतरी मेळावा चालू आहे भारतीय जनता पार्टीचा और देश का नेता कैसा हो और देश का नेता कैसा हो अच्छा या भारतीय जनता पार्टीचा मेळाव्याचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तालुक्याचे भाग्य विधाते माननीय मधुकरराव पिचड साहेब व्यासपीठावर बसलेले तालुक्याचे माजी आमदार माननीय वैभवराव पिचड साहेब व्यासपीठावर बसलेले भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष यशवंतांना आभाळे या विचारपीठावर बसलेले सर्व मान्यवर समोर बसलेले सर्व कार्यकर्ता बंधू भगिनींनो आपण तेरा तारखेला लोकशाहीच्या महोत्सवाला सामोरं जात असताना इथं बसलेल्या सगळ्या लोकांवर फार मोठी अशी जबाबदारी आहे आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत लगीन आपला आहे आणि म्हणून या लगीनमध्ये आपल्यावर फार मोठ्या जबाबदाऱ्या आहेत परवा परवा या देशाचे लाडके पंतप्रधान विश्व नेते नगरला त्यांची ऐतिहासिकाची सभा झाली आणि सभा झाल्यावर सभा संपली सर्वांना अभिवादन करून या देशातल्या सगळ्या लोकांनी पाहिलं नरेंद्रभाई मोदी व्यासपीठावरून अभिवादन करत करत सगळ्यांना भेटत भेटत जात असताना आपल्याही तालुक्याच्या लो, लोक लोकनेत्यांना तुमच्या हाताचं कसं आहे असं विचारत होते आणि म्हणून हा वैश्विक नेता आपल्या नेत्यांना विचारतो तुमच्या हाताचं कसं आहे त्या वैश्विक नेत्याचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे आणि म्हणून तेरा तारखेला आपली जबाबदारी आहे ज्या पिचड साहेबांच्या हाताच्या दुखण्याची चौकशी ज्या नरेंद्रभाई मोदींनी केली त्या नरेंद्रभाई मोदींचे हात आपल्याला आता बळकट करायचा आहे तेरा तारखेच्या या निवडणुकीला सगळ्या देशभर अनेक तारखा माग पुढे आहेत सगळ्या लोकांचा मूड झालाय पुन्हा हा देश नरेंद्र मोदींच्या ताब्यात द्यायचा आणि हा सगळ्या लोकांचा मूड झाला तर त्यात अकोलाकर आपण मागे राहिलो नको अकोल्याच्या विधानसभा मतदार सांगितली मतदार त्यासाठी मागे राहिला नको त्याच्यासाठी खरं तर या मेळाव्याचं आयोजन केलंय आणि म्हणून आपल्या कार्यकर्त्यांना एकत्रित करायचं खरं तर ज्या विचारासाठी भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली त्या पंडित दीनदयाळ उपाध्यांच्या विचारावर हा भारतीय जनता पार्टी त्या सिद्धांतावर चालती आणि म्हणून एकात्मता मानवता वादात खरं मेन मुख्य सांगितलंय का घ या घटकातल्या शेवटच्या पंक्तीपर्यंत शेवटच्या माणसापर्यंत काहीतरी वाढी गेली पाहिजे आणि या देशातला जो दुबळा आहे जो दिन आहे त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं पाहिजे तो सुखी समाधानी असला पाहिजे आणि म्हणून याच्यासाठी खरं तर राजकारण करतात खरं तर सत्ता ही साध्य नाही सत्ता हे साधन आहे नरेंद्रभाई मोदींनी ही सत्ता हे साधन कसं वापरावं याच जिवंत उदाहरण या, या देशवासियांच्या समोर खर तर ठेवलंय तुम्ही बघा दहा वर्षापूर्वीचा दोन हजार चौदाच्या आधीचा काळ बघा काँग्रेसची राजवट अस कधी जनता दलाचे पंतप्रधान व्हायचे कधी आघाडीचे पंतप्रधान व्हायचे महिन्याला दोन महिन्याला बातम्या यायच्या अमक्या खात्यात भ्रष्टाचार झाला घोटाळा झाला टेलिफोन खात्यात घोटाळा झाला चाऱ्यामध्ये घोटाळा झाला हजारो कोटीच्या घोटाळ्यांच्या बातम्या आपण रोज वाचायचो दहा वर्ष झाली नरेंद्रभाई मोदींची एक रुपयाच्या भ्रष्टाचाराची बातमी ना पेपरला आली ना टीव्हीला आली इतका पारदर्शक काम करणारा हा लोकनेता आपल्याला या देशाला नेता म्हणून मिळाला आणि म्हणून जगात वाहवा नरेंद्र मोदींची होती तुम्ही आम्ही खूप खरं तर का आपल्याला असा नेता मिळाला का ज्याची जगात होती ज्या नरेंद्र मोदींना नाकारलेले देश ते नेस आज नरेंद्र मोदींना बोलवतात मोदी साहेब तुम्ही आमच्या देशात या तो देश नरेंद्र मोदींना पाय घाड्या घालतात आणि कॅरेडॉर मध्ये दे? त्या देशातली लोक तिकीट काढून नरेंद्र मोदींची भाषण ऐकायला येतात हा किती मोठा बदल नरेंद्र मोदींनी या जगात करून दाखवला आणि अशा नेत्याच्या आपण पक्षाचे कार्यकर्ते आहोत म्हणून आपल्याला अभिमान तर आहेच आहे परंतु मी दोन गोष्टी या ठिकाणी तर स्पष्ट करणार आहे या निवडणुकीत दोन प्रभाव आहेत मित्रांनो दोन प्रभाव आहे एक प्रभाव आहे हा देश चालवण्यासाठी मत मागणारा आणि दुसरा प्रभाव आहे घर चालवण्यासाठी मत मागणारा प्रभाव आणि म्हणून देश चालवण्यासाठी मोदी साहेब मत मागतात घर चालवण्यासाठी राहुल गांधी असेल उद्धव ठाकरे असेल शरद पवार असतील हे घर चालवण्यासाठी खर तर मत मागतात आणि म्हणून या ठिकाणी या दोन प्रवाहामध्ये कोणाचा चॉईस करायचा कोणाला स्वीकारायचं हे आपल्याला ठरवायचं आहे आणि म्हणून नरेंद्र मोदी जर देश चालवायला मागत असतील तर आपल्याला नरेंद्रबाईच्या मागे ठाम नरेंद्र या ठिकाणी उभं राहावं लागेल या ठिकाणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि एकनाथ शिंदे साहेब जे राज्याचे मुख्यमंत्री आहे त्यांच्या अगदी जवळचे आणि ज्यांच्यावर शिर्डी लोकसभा मतदारसंघाची खरं तर धुरा दिली असे निरीक्षक भाऊ चौधरी साहेब या ठिकाणी येत आहेत त्यांचं आपण सर्वांनी खर तर कपिल पवार राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सर्वांचं या दोही नेत्यांचं टाळ्या वाजून आपण या ठिकाणी स्वागत करूया या भाऊया विजय असो शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कमलाकरजी कोते शिवसेनेचे तालुका अध्यक्ष संजय वाघचौरे याही मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो त्यांना विनंती आहे कृपया व्यासपीठावर या खर तर आता आहे ना कमलाकर बोरे ना बोरे संजीव आपण या तेरा तारखेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आणखी दोन गोष्टींचं मी या ठिकाणी विश्लेषण करून माझं मनोगत मी या ठिकाणी संपवणार आहे खरं तर या तालुक्यात निवडणुका लागल्या आणि चर्चा झाली चर्चा विरोधकांनी केली आणि विरोधकच करतात चर्चा कोण करतं ज्यांनी लोखंडे साहेबांना ना दोन हजार चौदाला मतं दिली ना दोन हजार एकोणावीसला मतं दिली लोखंडे साहेबांना ज्यांनी मतं दिली नाही ते लोक काय म्हणतात खासदार आमच्याकडे आले नाही खासदार आमच्याकडे गेले नाही खासदारांनी आम्हाला काहीच काम दिलं नाही चर्चा कोण करत विरोधक करतात ज्यांनी ते सदाशिव लोखंडे साहेबांना मतं दिले ना आता आम्ही रमेश राक्षे आम्ही जुने कार्यकर्ते खरं तर सगळ्यांनी या देशातल्या लोकांनी मतं सदाशिव लोखंडेकडे पाहून दिली नाही या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व्हावेत म्हणून दोन हजार चौदा लाही मत दिले दोन हजार एकोणीस लाही मत दिली आणि दोन हजार चोवीस ला सुद्धा मत देणार आहोत आणि म्हणजे दोन्ही मागच्या निवडणुकीला जेव्हा लोखंडे साहेबांना निवडून दिला ना ते आम्ही मतदार किंवा जो सर्वसामान्य मतदार आहे त्यांचं मत वाया गेलं नाही कारण नरेंद्र मोदींसाठी त्या संसदेच्या सभागृहात मोदींसाठी ज्यांनी केला ते लोकप्रतिनिधी आपण लोखंडे लोकसभेत पाठवले म्हणून या या वर्षात देशाचा जो विकास झाला म्हणून आमचं मत वाया गेलं नाही अशी आमची भावना आहे मत दिली नाही त्यांनी आणि चर्चा करतात कशी लोखंडे साहेब आले नाही अहो लोखंडे साहेब आले नाही गेले नाही तुम्हाला ते दिसली नसेल तुम्हाला कावीळ झाली आमच्या मत आमच्या तालुक्यात आले आमच्या गावागावात आले आमच्या गटात आले आमच्या गटांनी विकास

या अकोल्या तालुक्याच्या अनेक विकास काम आपल्याला लोखंडे साहेबांकडून पूर्ण करायचं आहे लोखंडे साहेब निवडून येणार आहे परंतु ही निवडणूक वेगळी आहे मागच्या निवडणुकीत पिचड साहेब वैभव भाऊ कांबळे साहेबांकडे होते आज भाऊ पिचड साहेब भारतीय जनता पार्टीत आहे आणि विशेष करून या दोघांवर बी या तालुक्यात लोखंडे साहेबांना आघाडी मिळाली तर आपलं परफॉर्मन्स आधी होणार आहे नाहीतर लोक म्हणतील अरे पिचर साहेबांनी भाजपचा प्रचार केला या तालुक्याच्या आमदारांनी केला इथं गायकरांनी केला तरी मागे राहिलो आणि म्हणून ते करतील म्हणून आपण न बसता ही निवडणूक आपली आहे विशेष करून भारतीय जनता पार्टीसाठी ही निवडणूक खूप महत्वाची आहे आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचा जो शिलेदार या ठिकाणी उमेदवार दिलाय त्याला आपल्याला निवडून द्यायचंय साध्या साध्या गोष्टी दोन तीन गोष्टी तुम्ही लोकांना सांगा अरे ज्यांनी राम मंदिर बांधलं त्याला तुम्ही मत देणार का नाही जो आय करणारा राहुल गांधी त्याला तुम्ही मत देणार कराव या नरेंद्र मोदींना मत देणार त्या तीनशे सत्तर कलम करणाऱ्या मोदींना मत देणार राहुल गांधींना मत देणार या ठिकाणी तुमच्या आमच्या घरातला एखादा माणूस सैनिकामध्ये असेल मिलिटरी मध्ये असेल अरे नऊ वर्ष झाले देशाचे पंतप्रधान हो एक दिवाळी त्यांनी शासकीय के निवासी केले नाही एक दिवाळी ना सीमेवर सीमे सुरक्षा करण्यासाठी या देशाचं रक्षण करण्यासाठी आमच्या सैनिक उन्हात पावसात हिवाळ्यात थंडीत तिथं उभा राहतो त्याला सुद्धा आनंद वाटावा त्याला एक मोरण मिळावं मारा आणि म्हणून हिंग परवाची पर्वाची गोष्ट सांगतो टीव्ही ला एक बातमी आली संग्राम चालू होता रणसंग्रामात एका शेतकऱ्याला तो टीव्ही वाला विचारतो बाबा तुम्ही मत कोणाला देणार तो बाबा म्हणाला मी मोदींना मत देणार तो टीव्ही वाला म्हणाला का मोदींना मत देणार तो बाबा असा म्हणाला माझा एकुलता एक, एक मुलगा मिलिटरीत आहे त्याला या दिवाळीला सुट्टी मिळाली नाही आणि तो मिलिटरीच्या सीमेवर रक्षण करतो आणि या दिवाळीला या देशाचे पंतप्रधान आमच्या मुलाच्या कॅम्पसमध्ये गेले माझ्या मुलाबरोबर त्यांनी दिवाळी साजरी केली आम्हाला त्यांनी फोटो पाठवले आम्हाला खूप आनंद झाला या देशाचे हे पंतप्रधान माझ्या मुलाबरोबर दिवाळी साजरी करतात अरे या मिलिटरीवाल्यांच्या घरी जा जाऊन विचारा या सैनिकांच्या घरी विचारा सैनिकांची आज अवस्था काय दहा वर्षापूर्वी अवस्था काय होती एक मान सन्मान या ठिकाणी मिळाला नरेंद्र दिवशी पंतप्रधान झाले एक बाबचोट झाला नाही कुठेही गोळीबार झाला नाही कुठेही दंगली झाल्या नाही आतंकवादाची या देशाकडे वाकडी नजर करण्याची हिंमत होत नाही नाहीतर पाकिस्तान वाकड्या नजरेनं पाहिजे चायना वाकड्या नजरेनं पाहायचं अमेरिका वाकड्या नजरेनं पाहायचं आणि आज लोक गळे काढून मोदींना जे विरोध करतात ना ते विरोध कोण करत आहे पाकिस्तानला वाटतं मोदी नको चायनाला वाटतं मोदी नको अमेरिकेला वाटतं मोदी नको या देशातल्या भ्रष्टाचारी लोकांना वाटत मोदी नको आणि सरळ मार्गाने काम करणारा सर्वसामान्य माणूस या मोदींना माग आहे परंतु या वाईट काम करणाऱ्या लोकांना मोदी नको आहे आणि त्यांच्याच गळ्यात गळे घालून काही लोक आपलेच आपलेच भाऊबंद मोदी नको म्हणून अपप्रचार करतात अपप्रचार दोन मुद्द्यांचा करतात शेतकऱ्यांसाठी या देशात स्वप्नात तरी शेतकऱ्याला पेन्शन मिळेल असं कधी स्वप्नात तरी वाटलं का अरे आमच्या शेतकऱ्याला केंद्र सरकार सहा हजार देत राज्य सरकार सहा हजार शेतकऱ्याच्या बा, उत्पन्नाला बाजारभाव मिळाला शेतकऱ्यांमुळे रस्ते चांगले झाले दळणवळण चांगलं झालं त्याचा भाजीपाला एक, ता, एक तासात नाशिकला जातो आपलं जर घरात पेशंट आलं माझ्या भाऊ भाऊ माझ्या भावाला परवा अटॅक आला पहाटे पहाटे खरं तर शंभर टक्के ब्लॉक निघाला मोजून मी सात मिनिटात संगणनाला गाडी स्वतः मी गेलो रस्ते चांगले चालूच डॉक्टर उशीर झाला असता पेशंट दगावला होता म्हणून मी माझ्या भावाला शकलो हा विकास नाही का म्हणून या छोट्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावायला असेल हा देश जर विकासाच्या बाजूने चालला असेल तर या विकासाच्या बाजूने आपल्याला उभं राहावे निष्प्रभ माणूस या लोकसेवेचा वसा घेतलेला माझू या जनसेवेचा वसा घेतलेला माणूस या देशाला मिळाला अरे आपण खूप नशिबान आहोत या मोदींसारखे नेतृत्व या देशाला मिळालं अहो बघा एक दिवस सुट्टी घेतली नाही तेवीस वर्षात एक दिवस सुट्टी घेतली नाही स्वतःचा आईचा अंतविधी केला एक तासभर थांबले बघा देशाचं खरं तर जगात मोदींचं नाव झालं जगातला नेता म्हणून जगत जेता विश्वनेता म्हणून नरेंद्र मोदींना गौरवलं जातं त्यांच्या आईचं किती मोठं सेलिब्रेशन केलं असतं अंतविधीचं देशाचे अनेक देशा देशाचे देशा राष्ट्राध्यक्ष आले असते राष्ट्रपती आले असते राज्यातले सगळे मुख्यमंत्री सगळे मंत्रिमंडळ त्या अंतविधीला असतं परंतु मोदींनी असं केलं नाही मोदींनी त्या नगरपालिकेच्या एका शेववाहिनीमध्ये आईचा मृतदेह ठेवला स्वतः बसले भावाला बसवलं आणि खर तर तिचे गंजलेले दरवाजे एकदम मुडकी तुडकी ती या देशाचा हा लोकनेता बसला आईचा मृतदेह त्या ठिकाणी ने नेला दिला आणि वाजता त्या कलकत्त्याच्या एका कार्यक्रमाला का गेले संध्याकाळी आठ वाजता आपल्या हापसमध्ये बसले अरे एखादा म्हणलं असतं माझी आई खर तर गेली मला सुत काय मी दोन दिवस सुट्टी घेतो एक तास मलासाठी आईच्या अंतविधीला गेले दुसऱ्या तासापासून या देश सेवेसाठी लागले असा निस्पृह असा नेता आपल्याला मिळाला आहे आणि म्हणून आपल्याला मोदींचे हात बळकट करायचे मित्रांनो नरेंद्र मोदीचे दोन तीन भाऊ आहे कधी त्यांनी त्या ते पंतप्रधानाचं निवास पाहिलं नाही मुख्यमंत्री होते त्यांनी कधी मुख्यमंत्री निवास पाहिलं नाही कोणत्याही भावांना कधी या सत्यचा लाभ दिला नाही आणि तुम्ही बघा एक रुपयाची प्रॉपर्टी नाही एक रुपयाचा भ्रष्टाचार नाही चोवीस तास माणूस हा काम करतो चोवीस तास आणि म्हणून या देशसेवेसाठी त्यांनी इतकं मोठं काम करतात आणि शेवटचं मी सांगून माझं भाषण संपवणार आहे बावीस जानेवारीला आपण दिवाळी साजरी केली बावीस जानेवारीला दिवाळी याच्यासाठी साजरी केली या देशा, या देशात हिंदूंचा मानबिंदू जन्मभूमी अयोध्या त्या ठिकाणी राम मंदिर झालं नव्हतं साडेपाचशे वर्ष या देशातल्या दे लोकांनी लढा दिला साडेपाचशे वर्ष संघर्ष केला चळवळ केली आंदोलन केली अनेक कारसेवक खरं तो देशदोडीला लागले अनेक कारसेवक बलिदान गेले लाखो लोक मृत्युमुखी पडले पण आपल्याला राम मंदिर मुक्त झालं नाही रामाचं मंदिराचं निर्माण त्या अयोध्येत झालं नाही आणि देशात असा एक एकमत आपल्याला मिळाला नरेंद्र मोदी नावाचा नेता आपल्याला मिळाला आणि त्यांनी शब्द या देशवासियांना दिला होता तुमचं एक मत मला द्या हे राम मंदिर मी करून दाखवतो आपल्या एका मतामुळं राम मंदिर उभं राहिलंय आज त्या अयोध्येत जर तुम्ही गेले असाल मागच्या महिन्यात रामनवमी झाली एक आध्यात्मिक आणि विज्ञानाचा असा मोठा प्रयोग त्या ठिकाणी केला विज्ञान आणि आध्यात्मिकाचा नमुना पाहायचा असेल अयोध्याचं राम मंदिर बघा फक्त रामनवमीला रामनवमीच्या दिवशी पाच मिनिटासाठी सूर्याचं तिलक सूर्याची किरण प्रभूच्या रामलल्लाच्या तिलकावर पडतात पाच मिनिटासाठी आणि ते फक्त राम दिवशी दुसऱ्या कोणत्याही दिवशी त्या सूर्याची किरण त्या रामलल्लाच्या मस्तकावर पडत नाही फक्त रामनवमीच्या दिवशी त्या रामलल्लाच्या मस्तकावर सूर्याची किरण पडून तो तिलक लावला जातो किती मोठा विज्ञान किती मोठा आध्यात्मिक आणि म्हणून या राम मंदिरासाठी मत द्यायचं नाही का म्हणून मी कलकलीची विनंती करतो छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला पुन्हा एकदा मोदी निवडून द्यायचे हे निवडून देत दे असताना अकोल्या तालुक्यात सुद्धा वैभव वैभवांचे प्रतिष्ठापनाला लागले पिचार साहेबांचे प्रतिष्ठापनाला लागले भारतीय जनता पार्टीची प्रतिष्ठापनाला लागली ला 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 उद्या आपण या ठिकाणी आघाडी दिली पक्षाला आपण हक्काशीर भांडू शकतो पक्षाला सांगू शकतो आम्ही या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी चळमणीनं काम केलं मागच्या वेळेस काय झालं आम्हाला माहित नाही त्याच्या मागच्या वर्षी काय झालं आम्हाला माहिती नाही पण या वर्षी नरेंद्र मोदींसाठी भारतीय जनता पार्टीसाठी सदाशिवराव लोकखंडला आपण निश्चितपणानं या ठिकाणी लीड देऊया पुन्हा एकदा कळकळीची कल विनंती करतो कमी आलावधीत वैभवभवला विशेष करून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं वैभवभव विशेष करून अभिनंदन करतो खूप कमी कालावधीत इतकी मोठे कार्यकर्ते इतकी मोठी जनता अकोले तालुक्याची जमवली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की या तेरा तारखेला वैभव भवन तुमच्या मत म्हणजे पिचर साहेबांना मत तुमच्या मत म्हणजे वैभव भवनला मत तुमच्या मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत या भावनेनं आपण या मतदानक पाहू आणि ते तेरा तारखेला जास्तीत जास्त मतानं सदाशिवराव लोखंडे साहेब निवडून देऊ अशी विनंती करतो माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छता खाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंच्याहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस